कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी.
आता आम्ही वैष्णवी ताईचं शेत एक्सप्लोर करतोय.
दोन तीन घरात ना.
So good morning everyone. आमची गुड मॉर्निंग झाली आहे, खूप भारी झाली आहे. ही लोक सगळे लवकर उठले, सगळे लवकर उठले.
हे बघ गणपतीचं मंदिर,
पूर्ण दिसतंय.
हे दिसतं ऑरेंज कलरचं.
ओ ओके, सर जायचं ना आपण तिथे, ते तू बोललेलीस ते वालं. ओके, सो तुम्ही बघू शकता पूर्ण यांचं शेत आहे हे.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
आम्ही शेतात यांच्या फिरतोय, एक्सप्लोर करतोय जरा.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
बघू शकता तुम्ही आंब्याचं झाड आम्ही आता एक्सप्लोर केलंय. वरती पण आहेत आंबे. ते पिकलंय का? ते नको काढू, फक्त दाखवते ती.
बंद गळ्यामंदी माझ मावनाग अंग, जींच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग.
साईडला बघा जरा किती मस्त असं आलंय बघा.
जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग.
ही आमची ताई आहे, <laughs> प्रांजलची ताई. Oh wow, see this pineapple guys,
म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
pineapple आहे हे. त्यांचं पायनॅपलचं पण खूप काही आहे, लाईक सगळे लोक पायनॅपल्स पण इथे येतात.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
बघा गाईज, फणस, फणस आर here.
ओ
आता मी कधी म्हणजे तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे फणस आहेत. पण आहे फणसाचं झाड, पूर्ण फणस लागली आहेत. एक्सप्लोरिंग.
पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाठी राहिली कोरी.
तो घरटं बनवतो ना त्याचं, असं वालं.
कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी.
काय माहिती. बघा हे घरट आहे गाईस.
हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
आम्ही आमरस पितोय.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
आमरस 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 टाईम. सिद्धिताई देते. आमच्या बायका शॉपिंगला गेलेत म्हणून आम्ही ते पार्टी करतोय घरी.
तुमच्या बायका
आमच्या बायका. चिअर्स.
शहरातली गाडी बघा धुमच गाणं गाती, भावनानी भावनांशी तोडली का नाती.
चुलीवरचं मटन, मटन बनतंय. हे बघा चूल पेटवली एकदम.
ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती.
मी आत्ताच असेच वॉकला निघालोय, दुपारचे वॉकला निघालोय आम्ही दुपारचे.
सर्ज राजाची गजोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
आणि ही वैष्णवी ताई टाइमपास करते, अजून येत नाही.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
कभी ऐसा भी हो सूरज छुट्टी पे हो, घड़ी के कांटे मुट्ठी में हो, इन लंबी लिमो फुल ऑन मस्ती भी हो, साथ में हॉट ब्यूटी भी हो, अरे स्पीकर का वॉल्यूम हजार होना चाहिए, हफ्ते में चार शनिवार होने चाहिए, हफ्ते में चार शनिवार होने चाहिए।
दीदीचं आवडतं काम जे ती नेहमी करते. मला बायकांनी सगळं काम दिलं होतं की एकाला भांडी घासायची, झाडू मारायची आणि लादी पुसायची. सो सिद्धिताईनी खूप मोठा झोल केलाय.
कट मारला, कट मारला, नाही तर तू झाडू खेचून घेतली
कट मारला, कट. डायरेक्ट झाडू घेऊन पळाली आणि आम्हाला भांडी घासायला बसवलंय.
बाई.
बाई, बाई सुट्टी में आम्हाला भांडी घासायचं.
काय झालंय? ए भांडी स्वच्छ घासा मेल्यानू.
अरे तुम्ही टेन्शन नका घेऊ. आता आम्ही निघालोय, आम्ही पावसला जातोय, कशेळीला जातोय आणि अजून पण बरेच ठिकाणं आम्ही करणार आहोत. आज आमचा डे थ्री आहे, थ्री. सो आम्ही जरा निघालोय, आम्हाला जरा घाई झाली आहे. सगळे आवाज ऐकत असाल तुम्ही बाहेर, सगळे निघालेत. आम्हाला सगळ्यांनी घरातून बाहेर काढला, आम्ही जरा तयारी करत बसलेलो होतो. सो भेटा माझ्या बहिणीला, ती आली आहे थर्ड डेला.
दिसत नाही.
एक्झाम झाली तिची.
हाय.
दिसत नाहीये ना काय? हा, खूप ऊन आहे गाईज, म्हणून दिसत नाहीये आम्हाला काय.
मला फोटो काढायला ताला का लावून आणलास?
पण आमचा आउटफिट सेम आहे, फक्त कलर वेगळा आहे.
वेगळा ॲज युजल.
आणि आम्ही सेम सेम टोपी पण आमची सेम आहे, चष्मा पण आम्ही दोघींनी पण लावलाय.
कोणी लावलं त्यांना?
So same same. आम्ही आता गणपती मंदिरात आलोय, तुम्हाला दाखवते.
मग तुम्ही एकमेकांच्या मागे
लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
गणपती मंदिर आहे पूर्ण.
मोरया मोरया. तर हे बघा आमच्या मागे सगळ्या गाड्या आहेत आणि आम्ही आता चाललोय पावसला. आता आमच्या गण गणपतीचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही चाललोय पावसला.
कोकणाची चव लय न्यारी, कोकणाची
घेतला. आता आम्ही अडिवरेच्या महाकाली मंदिरात आलोय, तुम्हाला आम्ही दाखवतो. आम्ही खूप मजा करत आलोय काही.
विहिरीच्या पाण्याची चव निराळी,
शांती आनंदाची नदीच ग्वाही.
सारवलेला खडा मातीतले खेळ.
आमचं महाकाली मंदिराचं दर्शन झालंय, देवीचं दर्शन झालंय आता आमचं. आता आम्ही चाललोय कशेळी बीचला. सो आपण तिथे भेटूया. खूपच जास्त एक्सायटेड.
मायेचा सागर प्रेमाचा डोंगर,
हे इथे चप्पल हे नाही धुवायचं.
मायेचा सागर प्रेमाचा डोंगर,
भक्तीची ओंजळ आहे कोकण.
आता आम्ही कशेळी बीचला आलोय, जो सगळ्यात फेमस बीच आहे कोकणातला. आमचे सगळे अर्धे खाली गेलेत, आम्ही ते वरती फोटोज काढत होतो. खूप मस्त बीच आहे गाईस.
वारो ब लाटा ब कशे येतत. माका ना हय बसाक लय मजा वाटता. समुद्र कसो पाठी पुढे येत रवता. पाणी इला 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 इला.
मी माझे कानातले काढून टाकलेत आणि आमचं आता कशेळी झालंय.
नाही, आम्हाला ऐकायचंच नाही.
आम्ही आता चाललोय घरी.
ऐकायचंच नाही.
घरी चाललोय आम्ही. आम्हाला आम्हाला बायकांनी फोटोच नाही काढून दिले. आम्हाला बायकांनी फोटोच नाही.
अनुष्का, ही लोक आता भांडी नाही घासणार करून.
ए हा, या लोक ही लोक मध्ये भांडी नाही असणार.
ए
आम्ही काल घासली होती भांडी.
मी मी भांडी उद्या घासणार आज.
हा, हिचा स्टँड नाहीये, हिचा हिचा प्रांजलचा आणि भाविका ताईचा स्टँड आहे.
काय माहिती कोण घासणार आहे, आम्हाला नाही माहिती. आम्ही घासणार आहे
आम्ही घासलेली काल, या लोकांना आज घासायची आहेत भांडी. काय पण असू दे,
ना. भांडी घासण्यावरती भांडण चाललंय, तर हे भांडण भांडी घासण्यावर पर्यंतच राहू दे. बाकी भांडण आपण भांडी घासल्यानंतर
प्रांजल पर्सनली घेतायत सगळे. हिला बोलतायत भांडी घासायला, पण ही नाही घासणार आहे, ती लोकच घासणार आहेत.
आम्ही कचरा काढणार आणि ही लोक भांडी घासणार आणि आम्ही वर उभं राहणार आहोत.
सो आम्ही आता घरी चाललोय.
मी, आयशा दीदी आणि अनुष्का.
माझे केस आता मी माझ्या कानातले काढून टाकलेत गाईस.
चालेल, मी बाकीचं काय किचन बाकी लादीवर पुसून घेईन. आणि उद्या तू आकांक्षा आणि मनाली दीदी. हा, ठीक आहे, चालेल, आम्हाला काय.
हा.
पहिला भांडी घासताना आहे ना, पाणी जाऊ द्या ना, मी झाडू काढतो. पहिला भांडी घासताना आहे ना, असंच नेऊन टाकलं तर तुम्ही कसं घासणार?
हा बरोबर आहे.
हो ना, बिचारीची गिरी.
हॅलो हॅलो गाईज, आम्ही चाललो आहोत शूटला. Finally let's go to shoot.
शूटला.
आणि आम्ही सगळं घेतलंय, आमचे कपडे
अरे काय नाही गं, त्यांचे इथे खूप धुवण.
सगळे येत आहेत. येस, सगळे येतात आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्यांना. सध्या आम्ही जस्ट चाललोय तिथे. पहिला खूप मोठा रस्ता आहे, सो स्टे विथ अस. खूप लांब रस्ता आहे ऍक्च्युली, मोठा रस्ता नाहीये.
एकच
कट कट कट.
जाऊ नका.
आम्हाला ना आमच्या एका मेंबरनी, भाविका ताईंनी मस्त धोका दिलाय, तर आम्ही तिला जया बच्चन नाव पाडलंय.
नाही, जया बच्चन रात्रीच पडलं.
भाविका
ए या साईडला या. ओ Anushka Patil या साईडला या.
धोकेबाज. मग तिलाच जास्त फोटो काढायचे होते आणि तीच नाही आली आपल्या बरोबर, झोपून राहिली ती.
काय झोपून राहिली तिकडं.
आता उठली असेल, आपण निघा, आम्ही निघालो तेव्हा.
अरे उठून मोबाईल वर याच्यासाठी आली नाही.
बघा असं असतंय.
हे छपाक छपाक करत जा.
हा हे बघा, आम्हाला काजू मिळालाय.
प्रांजलच्या मेहरबानीने इथे ढापूच्या काल लोकांच्या पत्ते बघत आणि आज काजू.
प्रांजल, प्रांजलनी ढापून आणलाय. प्रांजलला ढापायची कामं खूप चांगली येतात. हिला पुढच्या वेळेस पासून कोकणात बॅन आहे, कारण की हिने काजू जो घेतलेला आम्ही तो फेकून दिला. आणि आता तिची
हर तरफ हर तरफ।
हिला बॅन केलं आम्ही कोकणातून. ही पुढच्या वेळेस पासून येणार नाही.
काजू का फळ सिरियसली खातात.
अरे त्याच्यावरती काहीतरी होतं.
तुझ्या पप्पाने ठेवलेला कधी
ये पल जो भरपूर है, जो नशे में चूर है, इस पल के दामन में है मदहोशियाँ। अब तो ये अंदाज है, हाथों हाथों साज है, आवाजों में घुलती है रंगीनियाँ।
सो आम्ही आता आलोय बीच वरती फोटोशूट साठी. परफेक्टली आम्ही सगळे रेडी झालोय. सगळे मस्त फोटोज काढणं चाललंय, फोटो सेक्शन चाललंय सगळ्यांचा. सो आम्ही आता फोटोज काढतो आणि तुम्हाला भेटतो. गोव्याची काही गरजच नाहीये, कारण की कोकणाचाच समुद्र समुद्र इतका निळा आहे की कोकणात गोव्यात जायची काही गरजच नाही. कोकणच आपलं बेस्ट आहे.
आता आमचं फोटोशूट वगैरे झालाय, सगळ्यांची पावर संपली आहे, सगळे येत आहेत हळूहळू चालत.
सब जंजीरें तोड़ के, सारी उलझन छोड़ के, हम हैं दिल है और है आवारगी.
सगळ्यात पाठी दिदी दिदी
कुछ दिन से हम लोग
बरोबर आहे. तो पण एवढूशा राहिलाय.
आया है जो दौर है आवारगी.
ह्यांचं काहीतरी येडपडगिरी चालली आहे. आम्ही पण आता जेवतो.
तरी तिला हाक मारून माझ्या हातात
मस्त भूक लागली आहे, कारण की आम्ही
नाही
खूप भूक लागली आहे. बीच वरती जाऊन आलोय, खूप मजा केली आम्ही. आता अं, असं झालंय,
मजा केली. आम्हाला जसे मनातले व्हिडिओज होते, फोटोज होते, आम्हाला जसं हवं होतं तसं मिळालंय.
आम्हाला रील करायचा होता, तो रील आमचा झालेला आहे, तो आता पुढे प्ले होईल.
येस, तर तुम्ही बघा नंतर. आम्ही आता सगळे जेवतोय. कोंबडी वडे, कोंबडी वडे गाईज. आता आम्ही मावरा खातायत, मावरा. मस्त सगळे जेवायला बसलेत.
आणि कोंबडी वडे.
कोंबडी वडे केले, चिकनचा सुक्कर हे केलंय, त्यानंतर आंबट केलंय मस्त.
हल्के हल्के ये रंग झलके झलके, जो किस्से हैं कल के भुला.
आमची आमची ट्रिप झाली आहे फायनली कोकणची. आम्ही चार चारशे मीटिंग घेऊन कोकणाची
चार
दोन महिने चारशे मीटिंग.
ट्रिप, दोन दोन महिने चारशे मीटिंग घेऊन कोकणाची trip success. Finally finally finally.
त्यातल्या तीनशे मीटिंग खाण्याच्या होत्या, जे की या लोकांनी काजूच्या भाजीवरून चिकन वर आणला नाही.
जेवणात त्यातले फक्त तीनच आयटम झाले.
काजूच्या भाजीवाला चिकन खाल्लं आम्ही सगळ्यांनी.
बाकीचे कोळीवाड्यात बनणार.
काजूची भाजी तर आम्ही खाल्लीच नाही. आता काजूची भाजी कोळीवाड्यात, वरली कोळीवाड्यात. चला घेऊन चाललोय आम्ही.
काजू एक काजू नाही बघितला, भाजी लांबच राहिली.
जेवणात भरले होते,
एक काजू बघितलेला, त्याच्यात पण मीच पडली.
जेवढे आयटम ठरले होते त्यातले तीनच आयटम झाले.
रियालिटी चेक,
रियालिटी चेक देतोय आम्ही.
आणि अशी
चलो चलो, let's go. ती एक गाडी मागे राहिली आहे बघा, मागे एक गाडी आमच्या आणि आम्ही पुढे आहेत.
सगळे
आणि दोन गाड्या आहेत आणि फुलच पुरलोय आम्ही गाडींमध्ये.
आणि लगेच चालली आहे.
ती आपली नाही,
अरे आपलीच होती ना, ती गेली
आपलीच आहे, आपलीच आहे.
आपल्या इथं स्नेहल दादा आहे.
आणि टीम कडे लक्ष दे.
गाईस, कोकण सोडताना खूप वाईट वाटतंय, पण पण मी तुम्हाला सांगते, आम्ही खूप टॅन झालोय, पण टॅनच आमची ऍक्च्युअल निशाणी आहे मेमरीजची.
फीमेल टीम हँडल कर, पोरं
आम्ही खूप मेमरीज बनवल्या.
मेल टीमला थोडं ऍक्टिव्ह कर.
आकांक्षा पण एक दिवस होती, पण एवढे आम्ही एवढे
माय गॉड, खूप मेमरीज होत्या.
खूप मेमरीज होत्या.
काल तर आम्ही खूप दर्शन घेतले सगळ्या गोष्टी.
हा ना, फॅमिली ट्रिप म्हणजे देवदर्शन गाईस.
हा, reality check, reality check.
खूप देवदर्शन झाले.
Family trip म्हणजे देवदर्शन.
म्हणजे देवदर्शन.
आम्ही रत्नागिरीमध्ये खूप देव फिर देवस्थान फिरलो.
अरे लिटरली सगळे देव फिरलो आम्ही सगळे. एक पण नाही सोडला, एक पण नाही.
एक देव नाही सोडला. You name it.
आणि आम्हाला तर आता अर्ध्या देवाची नावं पण नाही माहिती आहेत, एवढं आमचं झालंय ते.
हमारा नेता कैसा हो,
आयशू दीदी जैसा हो,
हमारा नेता कैसा हो,
आयशू दीदी जैसा हो.
येऊन येऊन येणार कोण? आयशुदीशिवाय आहेच कोण? आयशुदीच्या नावानं सांग मला. We are in train. माझा आवाज नाही येणार, खूप आवाज आहे.
चला, पाचशे द्या.
We are in train, we are in train. Window seat here. Window seat, window seat. जे कन्फर्म तिकीट आहे ना गाईस, तरी आम्ही चार चार करून बसलोय सीट वरती सगळे. हे बघा, चार चार जण, चार चार जण बसले तिकडे. रिझर्वेशन असून आम्ही बसलोय. रिझर्वेशन असून तरी चार चार जण बसलोय. See how we are sitting. आम्ही आम्ही जरा असे बसले, कंजेस्टेड बसलोय आणि तुम्ही यांना पण बघू शकतात.
हाय.
बघा, चेहरे बघून घ्या.
नंतर आपण एक रोटेट करू.
हेच ते चेहरे, हे चेहरा लक्षात ठेव. आम्ही बघा कसे बसलोय तीन तीन सीट मध्ये.
सीट कन्फर्म आहे तरी पण.
सीट कन्फर्म आहे तरी पण आम्ही असे बसलोय सगळे.
चरबी.
खास.
बिहे बिहे.
मस्तीचा जल्लोष हा. डोका नको खाऊ फुकाट रे, ऐचा घो ऐचा घो, येडा झाला का रे? ऐचा घो ऐचा घो, पागल हुआ है ये.